आधी लगीन कोंढाण्याचं, मग माझ्या रायबाचं. शपथ घेतली रायरेश्वराच्या मंदिरात. त्याच्यानंतर तोरणा किल्ला घेतला. तोरणा किल्ल्यात जे सापडलेलं धन होतं त्याच्या शस्त्रात शस्त्रास्त्र विकत घेतले. त्याच्यानंतर मुरुमदेवाच्या डोंगरावर स्वराज्याची पहिली राजधानी तयार केली आणि तिथून स्वराज्याची घोडदौड सुरू झाली. चला आज शिकूया आपण स्वराज्याचे तोरण बांधले. परिसर अभ्यास दोन.
दोन.
बघा आपण मागच्या पाठामध्ये प-, काय पाहिलं होतं? रायरेश्वराच्या मंदिरामध्ये छत्रपती शिवरायांनी काय केली होती? स्वराज्याची शपथ घेतली होती. ती स्वराज्याची शपथ मोजके मावळे घेऊन घेतली होती. ते काही साधासुद्धा धाडस नव्हतं, बरोबर? त्या शपथेच्या नंतर आता महाराजांना काय गरज होती? स्वराज्याच्या तोरण बांधण्याची. तोरण बांधणे म्हणजे काय?
किल्ला
किल्ला जिंकणे वगैरे, किंवा मग सुरुवात करणे, ज्याला आपण काय म्हणतो? आपण म्हणतो एखाद्या वेळेस तोरण बांधले किंवा आपण शुभ कार्य सुरू केलं, शुभ कार्याला आपण काय करतो? तोरण बांधतो. तसंच स्वराज्याचे तोरण बांधायचे येतं. आता मग काय झालं? दिल्लीचा मुघल बादशाह, विजार विजापूरचे आदिलशाही सुलतान, त्यानंतर गोव्याचे पोर्तुगीज आणि जंजिऱ्याची सिद्धी, असे चार सत्ता होते तेव्हा महाराष्ट्रामध्ये थैमान गाजवत होत्या. आता या चारहीच्या विरोधात जाऊन स्वराज्याचं तोरण बांधणं सहज एवढं सोपं नव्हतं महाराजांना. आ आणि या सगळ्या जेवढ्या सत्ता होत्या ह्या काही साध्या सुद्धा नव्हत्या. प्रचंड दरारा होता यांचा, प्रचंड अफाट सैन्य यांच्याकडे होतं. खूप मोठ्या प्रकारे त्यांच्याकडे दा त्यांच्याकडे दारुगोळा वगैरे होता. त्याच्यामुळे बलाढ्य हे सगळे चारही सत्ता कशा होत्या? बलाढ्य सत्ता होत्या. परंतु अशा बिकट आणि कठीण परिस्थितीमध्ये सुद्धा शिवाजी महाराजांनी काय केलं? स्वराज्याचं तोरण बांधण्याचं धाडस बांधलं, बरोबर? म्हणजेच काय, तुमच्याकडे परिस्थिती किती खराब असेल, किती कठीण असेल, पण तुम्ही चांगल्या कामाची सुरुवात मात्र करू शकता. सगळ्यात शत्रू जेवढे होते यांचं अफाट बळ होतंच, पण शिवाजी महाराज निश्चयाचा महामेरू, त्यांनी निश्चय केला म्हणजे केला, त्यांचा निश्चय आढळ होता. आणि मग त्यांनी काय केलं? एक गड जिंकण्याचं ठरवलं. आता त्यांनी एक ठरवलं गड जिंकायचं, परंतु कोणता गड जिंकणार ते? तुम्हाला काल मी हे पाठ हा पाठ वाचून यायला सांगितलं होतं, बरोबर? परंतु हा पाठ वाचून येण्यामागचा उद्देश काय आहे की तुम्हाला या पाठाचं आज मी शिकवणार होतो. शिवरायांकडे परगणे कोणकोणते होते? सुपे, पुणे, चाकण आणि इंदापूर हे चार परगणे होते. तेव्हा तालुक्यासारखा एक आपलासा वाशिम तालुका आहे, बरोबर? मंगरुळपीर आहे, मालो मालेगाव आहे, असं तालुक्याप्रकारे तालुक्यासारखाच एक तेवढा एरिया होता, त्याला आपण तेव्हा परगणा म्हणायचे.
मग या परगण्यांची जहागिरी होती. जहागिरी म्हणजे कोणाची? त्या तेवढ्या एरिया सांभाळण्याचा त्यांच्याकडे काय होता, जबाबदारी होती. आणि मग किल्ले विजापूर दरबारातील अधिकाऱ्यांच्या ताब्यात होते. कोणते? जहागिरीतील हे जेवढे किल्ले आहेत म्हणजे कोणते? पुणे, चाकण, इंदापूर आणि सुपे, हे जे सगळे किल्ले आहेत हे विजापूरच्या दरबारातील अधिकाऱ्यांच्या ताब्यात होते. आता किल्ल्याशिवाय स्वराज्य नाही किंवा ज्याचा किल्ला त्याचा राज्य असं तेव्हाची म्हण होती. मग शिवाजी महाराजांना तोरणा बांधा म्हणजे स्वराज्याचं तोरण बांधायचं, मग काय करावं लागेल? पहिल्यांदा किल्ला जिंकावा लागेल. काय करावं लागेल? किल्ला जिंकावा लागेल. आणि मग तसं आखणी सुरू झाली छत्रपती शिवाजी महाराजांची की आपल्याला किल्ला घ्यायचा. आता घ्यायचा कोणता किल्ला हा मोठा प्रश्न असते, बरोबर? कारण जेव्हा किल्ला घ्यायचा आहे तर छत्रपती शिवरायांनी नेमकीच आपण पाहिले मागच्याच पाठामध्ये आपण पाहिलं, नुकतंच काय केलं होतं, स्वराज्याची शपथ घेतली होती. आता शपथ घेतल्याच्यानंतर तोरण बांधण्यासाठी म्हणजे सुरुवात करण्यासाठी आपल्याला किल्ला घ्यायचा. कुठला किल्ला घ्यावा लागेल त्यांना? त्यांनी विचार केला. कोणता विचार केला माहिती आहे? असा कुठला किल्ला आहे या चार परगण्यामधील ज्याच्यावर सैन्य कमी आहे, ज्याच्यावर दारुगोळा कमी आहे, ज्याच्यावर विजापूरकरांचं लक्ष कमी आहे, असा कुठला तरी एक किल्ला आपण घेऊया. आणि मग बरोबर कोणता किल्ला घेतला त्यांनी ठरवला? तोरणा. आता जर किल्ला असेल तर आजूबाजूच्या सगळ्या प्रदेशावर सत्ता चालते, बरोबर? म्हणून डोंगरी किल्ला म्हणजे राज्याचा मुख्य आधार असायचा. तेव्हा एखादा भक्कम किल्ला लवकर लवकर हस्तगत करणे हे आवश्यक होते. मग या महाराजांनी मनाशी ठरवले, आपण काय करणार, तोरणा किल्ला घ्यायचा त्यांनी ठरवलं. मग हा तोरणा किल्ला कुठे आहे? पुण्याच्या नैऋत्येस, आ ई वा नय म्हणजे या बाजूनं पुण्याच्या नैऋत्येस चौसष्ट किलोमीटर अंतरावर तो किल्ला होता. आणि चौसष्ट किलो किलोमीटर अंतरावर जो किल्ला होता तो कानद खोऱ्यात होता. कुठे होता? कानद खोऱ्यात, कानद. आणि त्या कानद खोऱ्यातील हा तोरणा किल्ला शिवाजी महाराजांनी जिंकण्याचा निर्धार केला, निश्चय केला. आता हा किल्ला एवढा मोठा आहे, उंच पण आहे, जायला कठीण आहे, कठीण चढाई आहे. आणि तेव्हा विजार विजापूरकरांना वाटलं असेल की इथे काय करायचं आहे, बरोबर? तो जो आदिलशहा त्याला काय वाटलं, इथे कोण जाणार आहे, इथे कशाला आपण खर्च करायचा. परंतु ती गाफील छत्रपती शिवाजी महाराज पहिल्यापासून काय करायचे, बरोबर गनिमी कावा, समोरच्याची कमजोर बाजू कुठली आहे आणि त्याच्यानुसार तर ते युद्ध युद्धतंत्र आखायचे. आणि मग त्यांनी काय केलं, तोरणा घ्यायचं ठरवलं. तोरणागडावर काय आहे, दोन प्रचंड महाप्रचंड माच माच्या आहेत. सांगितलं होतं ना, कुठले कुठल्या दोन माच्या आहेत, एक आणि
आणि
बुधला माची, बरोबर. झुंजार माची आणि बुधला माची. माची म्हणजे किल्ल्याच्या चढणीवर नैसर्गिकरित्या सपाट झालेल्या भागाची जी तटबंदी असते त्याला आपण काय म्हणतो? माची म्हणतो. झुंजार माची नावाप्रमाणेच कशी होती? झुंजार होती. मग या किल्ल्यावरून खाली उतरण्यासाठी एकच वाट होती, म्हणजे तो किल्ला कसा होता? कठीण होता. ही अवघड वाट जी आहे ही चालताना थोडासा जरी तोल इकडे तिकडे ढकलला ना, गेला ना की आपण दरीत कोसळून मरायचो, इतकी प्रचंड किल्ला होता तो. मग बळकट किल्ला आणि त्या किल्ल्यावर सैन्य किती आहे, काय आहे, सगळं हेर खात्यानं, म्हणजे आपल्या शिव छत्रपती शिवाजी महाराजांकडे काय होतं महत्त्वाचं? गुप्त खातं खूप महत्त्वाचं होतं. एखादी माहिती जर करायची असली तर समोरच्यांना माहिती न करता सगळे माहिती करून घ्यायचे ते. जसं आपल्याकडे आपल्या सैन्यामध्ये आता सैन्याचं आपल्याकडे गुप्त खातं आहे भारताचं, ज्याला रॉ म्हणतो आपण, बरोबर? आठवलं नाव ऐकते का? तर रॉचं नाव ऐकलं? रॉ असते, रॉ हे आपलं गुप्तहेर खातं आहे भारताचं. तसं छत्रपती शिवाजी महाराजांकडे गुप्तहेर खातं होतं. त्या गुप्तहेर खात्याचे प्रमुख कोण होते?
शहाजीराजे.
नाही, कोण होते?
शिवाजी महाराज. भयाजी नाईक.
भैयाजी नाईक, बहिर्जी नाईक. कोण होते?
जी नाही.
बहिर्जी नाईक. बहिर्जी नाईक हे काय होते? हेर खात्याचे प्रमुख होते. पण तेव्हा आधी ब्र सुरुवातीला बहिर्जी नाईक नव्हते, तरीसुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांनी बरोबर बारीक माहिती काढून आणली आणि तिथे कळलं त्यांना की तोरणागडावर पाहिजे असा बंदोबस्त नाही. आणि मग स्वराज्याची नौबत तिथेच झडली. म्हणजे स्वराज्याची सुरुवात जे आपण केलेली आहे, म्हणजे महाराजांनी केली, ती कुठून केली?
तोरणा.
आता तोरणाला तोरणाई देवीचं मंदिर आहे तोरणा किल्ल्यावर. तुम्ही पाहिला का तोरणा किल्ला?
नाही.
हां, मी पाहिला.
पाहिलं.
हम्म, खूप किल्ले पाहिले.
चंद्र पण पाहिलं असेल.
हो, चंद्र तुम्ही पण पाहिलेला नाही का?
नाही, ते जाईल पण असेल तुम्ही.
नाही नाही, जाऊ आता चंद्रावर आपण. हां, आपण सहल नेऊ चंद्रावर. बघा, निवडक मावळ्याच्या तुकड्या घेऊन शिवराय कानद खोऱ्यात उतरले. आणि मग त्यांच्यासोबत कोण कोण होतं? तानाजी मालुसरे होते, येसाजी कंक होते, बरोबर, आणि इतर जे स आपले मावळे होते ते सुद्धा होते. या साऱ्या मावळ्यांसह कसे सिंहाच्या छातीने आणि हरणाच्या वेगाने झपाझप झपाझप उतरले आणि सगळ्या चौकीवर पहारे केले, म्हणजे तिथे होते त्याच्यावर डायरेक्ट हल्ले केले आणि सपासप वार करून तिथे तो किल्ला स्वराज्यात आणला. आणि दरीखोऱ्यात आवाज घुमला, छत्रपती शिवाजी महाराज की जय. आणि मग तो किल्ला घेतल्याच्या नंतर त्याचा अजस्त्र प्रचंड जो पूर्ण विस्तार आहे तो पूर्ण विस्तार पाहून छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या किल्ल्याला प्रचंडगड असं नाव दिलं.
भवानी मातेचा आशीर्वाद होता आणि तोरणा किल्ल्याला किल्ल्याचा शिव किल्ल्यावर शिवरायांचा कारभार सुरू झाला आणि त्या त्यांनी किल्ल्याची बारीक पाहणी केली. किल्ल्यावर मराठा किल्लेदार, ब्राह्मण सबनीस, प्रभू कारखानीस इत्यादी अधिकाऱ्यांच्या नेमणुके केल्या. आता शिबंदीत, शिबंदीत म्हणजे छत्रपती शिवरायांच्या सोबत जेवढे सैन्य होते त्याच्यामध्ये जे मावळे होते ते कोळी, रामोशी, महार इत्यादी जाती धर्मातील आणि सगळ्या जाती धर्मातील मावळे होते.
म्हणजे
असे ठराविक मावळे होते का? नाही. जे स्वराज्याशी एकनिष्ठ होते, स्वराज्याला ज्यांना स्वराज्य वाढवण्याची निष्ठा होती, छत्रपती शिवरायावर निष्ठा होती, असे मावळे येऊन त्यांना मिळत असत आणि सगळ्या जाती धर्माचे मावळे होते. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यामध्ये जातीभेद वर्णभेद असं काहीही नव्हतं, सगळे सारखे आणि सगळ्यांना एकच नाव, ते म्हणजे मावळा. मावळा. आणि हे मावळे कोणाचे? मराठा सैन्य. मराठा सैन्य म्हणजे काय? सगळे जे छत्रपती शिवरायांचं सैन्य होतं सर्व जाती धर्म मिळून ते सगळं मराठा सैन्य असं सांगत होते. मग किल्ल्याची दुरुस्ती डागडुजी सुरू झाली. आपण नाही का एखादं घर जर घेतलं, जुनं वगैरे जर असेल, एखादी भिंत पडलेली असेल, जागा घेतली, आपण ते डागडुजी करतो. तशी किल्ल्याची डागडुजी सुरू झाली आणि काय आश्चर्य, काय आश्चर्य, चार सोन्याच्या मोहरा भरलेले घागरी सापडल्या. कुठे सापडल्या?
घागरी.
आणि शिवाजी महाराजांच्या मनात आणि मावळ्यांच्या मनात आलं तर आपण स्वराज्याचं तोरण बांधायचं घेतलं, पहिला किल्ला घेतला आणि भवानी मातेने आपल्याला काय दिलं?
आशीर्वाद.
आशीर्वाद दिला. कशाचा? या धनरूपाने, या धनरूपाने आशीर्वाद दिला. आणि शिवरायांजवळ त्या सगळ्या घागरी त्याच्यातली एक मोहर सुद्धा काढून न घेता त्या खोदणाराने, डागडुजी करणाराने सगळ्याच्या सगळ्या घागरी कोणाजवळ आणून दिल्या? चारही शिवाजी महाराज.
शिवाजी महाराज.
किती निष्ठावान होते की नाही आपले मावळे? काम करणारे सुद्धा, का कामगार सुद्धा किती निष्ठावान होते. आता जर कोणाला घागर सोन्याची सापडली, तिचे जर एवढे पैसे सापडले असते, त्या मोहरा सापडले असते, काय केलं असतं रे?
आपण घरी
<laughs> काय केलं असतं? हां, मस्त जरा जरा आपण घेऊन उरलेली सरकडे देऊ. पण तुम्ही नाहीत तसे. पण मोठे माणसं जे आहेत, कारण तुम्ही पाच पाच रुपये दोन दोन रुपये सापडले तरी काय करता, आमच्याकडे आणून देता. परंतु तेव्हा आज जसं सगळीकडे चोरी होऊन राहिली, बरोबर, भ्रष्टाचार होऊन राहिला, भ्रष्टाचार होता ना आज, म्हणजे तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यामध्ये कामगारामध्ये एवढे निष्ठावान लोक होते की त्यांनी एवढ्या मोहरा भरलेल्या होत्या, परंतु त्याच्यातला एकाही मोहरेला हात लावला नाही आणि सगळ्या मोहरा छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वाधीन केल्या. बरोबर. हे धन स्वराज्याच्या कामी आले. मग हे सगळं धन कशाच्या कामी आलं? स्वराज्याच्या. स्वराज्य वाढवायचं होतं, वेगवेगळे किल्ले घ्यायचे होते पुढे, आणि मग स्वराज्याची घोडदौड सुरू झाली. मग शिवरायांनी आता छत्रपती स्वराज्य वाढवायचं असेल तर काय काय लागते सोबत? जरा मावळे लागतात.
मावळे.
मग मावळे काय लाठीकाठीने खेळणार आहेत का?
नाही.
काठीने खेळणार आहेत का युद्ध? समोरच्या मुघलां मुघलांकडे आदिलशाहीकडे काय असणार आहे? तलवारी. मग आपल्याला शस्त्रास्त्र लागतील, बरोबर, ढाल लागतील. मग हे सगळे शस्त्रास्त्र ढाल हळूहळू छत्रपती शिवरायांनी विकत घ्यायला सुरुवात केली. मग त्यांना अजून एक गोष्ट वाटली की हा झाला पहिला किल्ला, बरोबर, परंतु स्वराज्याची कुठेतरी राजधानी असली पाहिजे. मग राजधानीसाठी त्यांनी काय केलं, एक तोरणा जो किल्ला आहे या तोरणा किल्ल्याच्या बाजूलाच पंधरा किलोमीटर अंतरावर, किती, तोरण्यापासून पंधरा किलोमीटर अंतरावर पूर्वेला, आता तोरण पुणे इथे या ठिकाणी इकडे नै नैऋत्य आणि परत त्या नैऋत्यच्या इकडे म्हणजे असं या बाजूला पुण्याच्या म्हणजे तोरण्याच्या पूर्वेला एक मुरुंब देवाचा डोंगर होता. मुरुंबदेव मुरुंबदेवाचा डोंगर होता, प्रचंड उंच होता, खूप उंच होता. आणि तो किल्ला असा होता, म्हणजे तो डोंगर असा होता की त्याच्यावर आदिलशहाने किल्ला बांधायला सुरुवात केली होती, परंतु त्याला जमलं नाही किंवा खूप उंच असल्यामुळे, अवघड असल्यामुळे त्यांनी काय केलं, अर्ध्यात तो सोडून दिला. मग शिवरायांनी शिवरायांच्या डोक्यात आलं की तोरण्याच्या पूर्वेला पंधरा किलोमीटर अंतरावर मुरुम देवाचा सुंदर डोंगर आहे, उंच आहे, कठीण आहे. आणि छत्रपती शिवरायांनी आपला मोर्चा तिकडे वळवला. छत्रपती शिवरायांनी ठरवलं की आपल्याला राजधानीसाठी मात्र हाच गड निवडायचा. आणि मग त्यांनी काय केलं, तर मुरुम देवाच्या डोंगराकडे डोंगरावर जाऊन तो जो राहिलेला अर्धवट राहिलेला किल्ला होता त्या किल्ल्याचं काम सुरू केलं या धनामधून. मग ती झाली छत्रपती शिवरायांच्या म्हणजे आपल्या स्वराज्याची पहिली राजधानी. कोणता गड म्हणून त्याला नाव दिलं? राजगड. राजगड काय झाली? ही स्वराज्याची पहिली राजधानी झाली. आणि या राजधानीमध्ये जेवढे हे होते सुतार, गवंडी, भिस्ती, हे सगळ्या लोकांनी खूप मेहनत करून आपल्या म्हणजे रक्ताचा घाम करून तो घाम गाळला आणि तिथे आपल्या शिवाजी महाराजांचं अर्थातच प्रजेचं स्वराज्य असणाऱ्या राजधानीची एक डौलदार किल्ला तिथे तयार झाला.
केला. केला.
मग स्वराज्याची घोडदौड सुरू झाली अशीच. जसं जसं पहिले तोरणा किल्ला घेतला, सगळ्यात आधी काय केलं, शपथ घेतली रायरेश्वराच्या मंदिरात.
शपथ घेतली.
त्याच्यानंतर तोरणा किल्ला घेतला, तोरणा किल्ल्यात जे सापडलेलं धन होतं त्याच्या शस्त्रास्त्र शस्त्रास्त्र विकत घेतले. त्याच्यानंतर मुरुमदेवाच्या डोंगरावर स्वराज्याची पहिली राजधानी तयार केली आणि तिथून स्वराज्याची घोडदौड सुरू झाली. मग शिवरायांनी जी घोडदौड सुरू झाली ते बा बारा मावळातील किल्ल्यापासून किल्ल्या मागून किल्ले त्यांनी ताब्यात घेतले. बारा मावळात आनंद आणि उत्साह यांना पूर आला. आता बारा मावळ कोणते?
पुण्याच्या आसपासचे गावगावचे पाटील देशमुख शिवरायांच्या मुजऱ्याला येऊ लागले. परंतु तांदळात जसे काही खडे असतात तसे मावळात काही दुष्ट लोक होते दुष्ट लोक होते. शिवरायांना शिवरायांचा उत्कर्ष म्हणजे शिवरायांची जी प्रगती आहे त्यांना सहन झाली नाही. जसं आताही कोणी जर प्रगती करत असेल तर जळणारे लोक असतात की नाही, मग जळणारे खूपच जळते तो आपल्यावर. तुमच्या गावात आसपास तुमची आई, तुमचे बाबा किंवा गावातले लोक असे भरपूर, किंवा तुम्ही सुद्धा त्या दिवशी खेळ सुरू असताना पण किती जळते माझ्यावर, मी जिंका लागले तर असे पोरी बोलू लागले, आहे की नाही. तसे शिवाजी महाराजांवर सुद्धा जळणारे लोक होते, आहे की नाही. मग काय झालं, त्यांच्या उत्कर्ष म्हणजे शिवरायांचं जी प्रगती पाहून त्याच्या पोटात दुखू लागलं. हा कालचा पोरगा आहे, एवढं शस्त्र आहे, सोळा सतरा वर्षाचा पोरगा चालला स्वराज्य निर्माण करायला, काय करणार आहे स्वराज्य निर्माण करून, आम्ही किती मोठे मोठे माणसं आहोत. परंतु या सगळ्याचा परिणाम काय झाला माहिती आहे? शिरवळचा एक ठाणेदार होता. कोणाचा होता तो ठाणेदार?
शिरवळचा.
शिरवळचा, आणि तो विजापूरचा होता. आणि मग आदिलशहाचा, विजापूर कुठे, विजापूरला कोण होता? आदिलशहा. मग त्याने काय केलं, सांडणी स्वाराद्वारे, सांडणी स्वार तुम्हाला सांगितलं, सांडणी स्वार, आणि या घोडदौडीत हकीकत आदिलशहाला आदिलशहाच्या कानी घातली. आदिलशहाच्या कानी काय घातली? तुमच्याकडे असणारे शहाजी महाराज, त्यांचा पुत्र शिवाजी, शिवाजी तिकडे काय करतो, आपले किल्ले घेतो, आपले किल्ले घेतो ना आपल्याला वेड वेड्यात काढत आहे, आहे का नाही, आपल्यात आपल्याला वेड्यात काढत आहे. तिथे शिवराय खूप कलाकार, शिवराय खूप चतुर पहिल्यापासूनच, लहान असतानापासून. त्यांनी काय सांगितलं, मग तसा एक निरोप आला, कोणाचा? आदिलशहाचा. कोणाला पुन्हा विचारणा केली, कोणाला? सहा शाह शहाजी महाराजांना. शहाजी महाराजांना विचारलं आदिलशहाने, का तुम्ही आमच्याकडे काम करत आहेत आणि तुमचा पुत्र तिकडे
किल्ले
आपलेच आदिलशहाचे किल्ले घेत आहेत, हे काही बरोबर नाही. तिथे शिवाजी महाराजांनी काय सांगितलं माहिती आहे? शिवाजी महाराजांनी एक पत्र लिहिलं. काय सांगितलं की तुमचे किल्ले घेतलेत, पण फक्त कसं आमच्याकडे आम्ही जहागीरदार आहोत.
कोणाला?
म्हणजे तिकडे छत्रपती शिवाजी महाराजांकडे जहागिरी होती की नाही, ती जहागिरी कोण सांभाळायचं? राजमाता जिजाऊ आणि शिवराय. कारण ही शिव पहिल्यांदा जहागिरी कोणाकडे होती?
शिवाजी महाराजांकडे.
शहाजी राजांकडे. मग त्यांनी काय पत्र लिहिलं, अहो आपल्याकडे एकही किल्ला नाही. शिवाजी महाराज म्हणाले आमच्याकडे एकही किल्ला नाही, म्हणून आदिलशहाच्या रक्षणासाठी, आदिलशाहीच्या रक्षणासाठीच काय केलं, आम्ही हा किल्ला घेतला, असं वेडं बनवलं. आणि धूर्तपणाचे उत्तर म्हणजे छत्रपती शिवरायांनी पाठवले. कोंढाणा आणि पुरंदर हे दोन किल्लेही मोक्याचेच होते. कोंढाणा आणि पुरंदर. कोंढाणा आणि पुरंदरबद्दल काय सांगता येईल तुम्हाला? कोंढाणा म्हणजे कोणता किल्ला असेल?
कोंढाणा.
सिंहगड, ज्याच्यावर कोणी कोण जिंकला होता तो?
सिंहगड.
कोणी जिंकला होता?
तानाजी मालुसरे.
Very good. कोणी जिंकला होता? तानाजी मालुसरे. आधी लगीन कोंढाण्याचं, मग माझ्या रायबाचं. आपण टॉकीजवर हा चित्रपट सुद्धा पाहिला सुभेदार नावाचा, पाहिला ना? आणि दुसरा किल्ला कोणता? पुरंदर. हे सुद्धा किल्ले मोक्याचे होते. पुरंदर किल्ले किल्ल्यावर कोणाचा जन्म झाला?
शिवाजी नाही, शिवाजी महाराज, शहाजी.
नाही नाही,
संभाजी महाराज.
संभाजी, छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म कुठे झाला? पुरंदर किल्ल्यावर झाला. आणि शिवरायांनी हे दोन्ही किल्ले म्हणजे कोणता? कोंढाणा आणि पुरंदर, हे दोन्ही किल्ले मस्त छान चतुराईने आपल्या ताब्यात घेतले आणि तिथून झाली स्वराज्याची घोडदौड सुरू.